सोशल मीडियावर कालपासून एक धक्कादायक अफवा पसरली होती. लोकप्रिय अभिनेत्री काजल अग्रवाल यांचे निधन झाल्याची खोटी बातमी व्हायरल झाली होती. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूया. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात aaplaawaj न्यूजनेटवर्क. अभिनेत्री काजल अग्रवाल यांचे निधन झाल्याची खोटी बातमी अतिवेगाने व्हायरल झाली होती, पण प्रेक्षकांनो ही बातमी पूर्णपणे खोटी असल्याचं स्पष्ट झाले आहे. काजल अग्रवाल स्वतः पुढे येऊन चाहत्यांना आपल्या तब्येतीबाबत माहिती दिली आहे. एका यूट्यूब चॅनलवरून ही खोटी बातमी पसरवण्यात आली होती. पाहता पाहता ही पोस्ट सोशल मीडियावर वणव्यासारखी पसरली. अनेक चाहत्यांनी श्रद्धांजली संदेश पोस्ट करून दुःख व्यक्त केले. मात्र काही वेळातच काजल अग्रवाल यांनी ट्विट करत मी ठणठणीत असून शूटिंगमध्ये व्यस्त आहे असं म्हटलं. या संदेशानंतर चाहत्यांनी मोठा दिलासा घेतला. खोटी बातमी पसरवणाऱ्यावर संताप व्यक्त होत आहे. चाहत्यांमध्ये अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाईची मागणीही सुरू झाली आहे. या घटनेतून पुन्हा एकदा सोशल मीडियावरील माहितीची पडताळणी किती गरजेची आहे हे स्पष्ट झाले आहे. काजल अग्रवाल ठणठणीत असून आपल्या पुढील चित्रपटाच्या चित्रीकरणात व्यस्त आहेत. अशा नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा aaplaawaj. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.